हॅलो गाईज, आज आपण करणार आहोत शेंगदाण्याचे लाडू. त्यासाठी खारीक पूड घेतली आहे, बदाम मिक्सरमध्ये बारीक केलेत, काजू मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेत, शेंगदाणे भाजून घेऊन त्याचा कूट केला आहे आणि तो टाकतो आहे. त्यानंतर तुम्हाला खारीक पूड कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली मिळेल किंवा ऑनलाईनही मिळेल. नंतर जायफळ किसून टाकतो आहे आत्ता आम्ही. आम्हाला जेवढं हवं आहे तेवढं आम्ही टाकलं आहे, तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही टाकू शकता. यानंतर आपण खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. ते खोबरं आम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसूनही घेऊ शकता. गूळ घातला आहे, आम्हाला जेवढा गोड हवं आहे तेवढा आम्ही तो गूळ घातला आहे. तुम्हाला किती गोड हवं आहे तेवढं तुम्ही त्यात गूळ टाकू शकता. त्यानंतर त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर तूप घालायचं आहे. तूप आम्हाला जेवढं हवं आहे तेवढं आम्ही घातलं आहे. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही त्यात घालू शकता. आणि ते छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याचे छान असे लाडू बांधायचे आहेत. आता मी लाडू करून घेते आहे, केलेले लाडू तुम्हाला दाखवते. हे लाडू मला खूप आवडतात. अशा प्रकारे माझे लाडू तयार झालेत. तुम्हालाही आवडले असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.